हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण
अरे अरे अरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक ज्या
सगळ्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु
सद्गुरु पाय मोर्या मोर्या मी बालतावे तुझी करुताय जाणे कोट्यान कोटी मोरेश्वर
सेवा जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती हुदीर मामा की
जय.
तुझे ऐकलं तर तुझंच ऐकलं. इकडे ये.
काय रे मेलं आरत्या काय परसादी खायला चाललायस?
परसाद यांना तलावीर काढू नका.
हा, आरती व्यवस्थित करता येत नाही तुला? हा, अरे वाघ मांग लागल्या का
तुम्ही
काय मेला आला?
आरत्या करता वाली बाहेर पडता होता तुम्ही. हा
आत्ता तू आरतीला होतास इथं?
म्हणजे काय? अरे आरतीला नेऊन ये ये पण आरती सोपवली
कुठं?
अरे तात्या आग लागलेली आहे याच्या मागे.
नाही तर काय?
मी आला आरत्या करणारा.
मग ह्याच्या लाव हा येऊ दे पुढं, ह्याच्या आग लाव काय ती. हा आम्ही पुढे येता म्हणून आरत्या तरी होता त्या तिकडे.
अरे ता कधी येतो काय आधी?
हा
अरे बसू नका, आरती करा नंतर बसा.
झाल्या आरती, झाल्या
आबा आला.
आरती झाल्या काय म्हणतो काय?
वरादी मागणं घोडे बोल.
अरे आरती केल्या पण
झाल्या.
सोपवला ध्यान.
काय आरती आरती करतो आम्ही? आरती कधी केलेली आहे? आपण राहायचं नाही मागं, लक्षात घ्या.
अरे मागच्या घरात चाय पियेपर्यंत तुम्ही आरती संपवता म्हणजे काय? कडवी म्हटली की नाही म्हटली?
पण तुला आधी तू चाय प्यायला आलेला का आरतीला?
हा, अरे गणपतीचे दिवस आहेत तर ते म्हणा जरा बस चाय घेऊन जा म्हणून बसला तिथं.
मग तू दत्त्याकडे होतास?
दत्तेकडे होता
सुभाषचं घर गेला होता मधी.
सुभाष नाही मला माहिती.
सुभाषच्या घरात नव्हता आता.
अरे आता बस सुभाष झालाय. अरे काय मेलं मरता काय शिवरामा तुला सांगता येत नाही का ह्या पोरांना? हा अरे देव घरात असेल ना, दारव्हा कसले पिता मी येईल हो दारव्हा पिणार
काय हा आमच्या वाडीतला नव्हा, तुमच्याच वाडीतला आहे.
नाही
तुला दिसतंय काय बघ वाय जरा. आज सांगून सांगून दमली जाऊ आम्ही. अरे सकाळी उठतो ना तोंड धुवायला जातो तास दारू पिऊन येतो.
नाही ते काय
ए ए, तुझ्या पैशाचे पितो काय?
घे
कोणाच्या पण पैशाची पी, पण सहा महिने एकदा तरी डोलं उघड.
ए तात्या, वयाला सांगून ठेवा, टाकीन जो मुरगटून.
काय मी आला
आपली चड्डी सावारते आम्हाला बुरगटवणार तर बसा तिथं. लय केलं देवावर उपकार आहे, तुम्ही आरतीला येता होते.
कसं होतंय तर बघ.
खरोखर उपकार हो आहे तुझं, तू देवाला म्हणजे पाया पडायचं तर देवाचा भाग्य आहे खरोखर. काय माणूस आहे, डोलं उघड मेल्या.
अरे होय, तुला करायचंय काय?
ह काय वाटली
अरसादी
परसादी
हा एक फुटा ना. अरे ह्याच्याकडे बघितल्यावर करोनाची आठवण येते. बघा सेम आहे की नाही करोना आणि फुटाना. फक्त ता निला होता, हा पांढरा एवढाच आहे.
उगाच मापाकाडीत बसू नको, दिला नाही ती परसादी खा गपचूप.
नाही तर काय,
पेढ बिड नाही आणता येत.
होय,
तात्या पेड हो द्याला आरती म्हणायचं का आधी? मी आला पेड.
मी म्हणताय म्हणून होतायत आरती.
मी ना दोन नाही कडवी म्हणे तरी सांगतोय आरती करता मी.
ह तुम्ही सांगू नका.
काय सांगू नका, सांगू नका.
तात्या सहा वाजता जमायचा ठरला, आलो तुम्ही
दुसऱ्याकडे मापा करतो, स्वतःकडे काय दिलं होतंस?
माझीकडे फरसाण खाल्ली,
असं
शंभर रुपये किलो आलं काही पोरांना भेटत नाही म्हणून वाटतो.
पैसा काढू नको, खाल्ली तर बघ.
काय सांगतो?
कसलं शंभरवाला आणि सांगतो. अरे फुकट आणि दिला खवाट फरसान तात्या सगळं.
होय, नरम पडलेला होता फारसा.
अरे खवाट भशीन पण जेवला नाही.
अरे बेडका झिपऱ्या तू तरी म्हणू नकोस. अरे चायचं कोप घेऊन असं फुगसं घालून काय बापूस बोटा चुकत होता तुला?
दे
अरे चाय गोड लागली म्हणून बोटा चुपी फरसान फेकून दिला, भशीन पण शिवला नाही. मी आला.
काय सांगतो, सगळ्यात जास्ती फरसाण तू खाल्लेला आहेस.
ए फरसान फेकून दिलं तर सगळ्यात जास्ती.
अरे काय सांग, अरे द्याय झालं पोरांना जरा व्यवस्थित फरसाण द्यायचं.
नाही तर काय
नरम पडलेलं फरसाण वाटतो ना त्या पोरांना.
नाही तर काय,
मी आला.
नरम पडलेलं नव्हतं, केलेलं होतं.
मग हा
मला चावत नाही ना, वाईट बरणीचं झाकण ढिलं ठेवता, मग वाईट नरम पडलं की चावाय गावतं.
काय सांगतोय?
नाही तर काय तुला
तुम्ही उगाच माझ्या फरसाणावर नको. सहा वाजता जमायचा ठरला तर आलो तुम्ही आधी आरतीला.
अरे
परवा काय ठरलं जेव्हा मुंबईकरांची मिटिंग झाली तेव्हा की सगळ्यांनी सहा वाजता पहिल्या दिवशी आरतीला बाहेर पडायचं.
काय?
तू वाजतास कुठे वनवाश्या?
अरे बाबा ए, अरे होय तर आता आलाय.
आता आलास आरती झाल्यावर? हा संध्याकाळी काय वाटाण्याची उसळ खायची इथं बसून?
ए उठा उठा उचल बिचल काय नाही.
अरे बाबा,
सहा वाजता ठरलं होतं की नाही?
अरे होय होय, एवढा करवतोस कशाला?
अरे बाबा, आज गणपतीचा पहिला दिवस आहे.
नाही तर काय.
पोरांचे माकडा बेकरा जरा झालेली असतात, ते करतात उशिरा, जरा उशीर होतो.
मग काय होतं?
मकराचं कौतुक कोणाला सांगतो? गणपतीने काल सांगितलं ना उद्या आता आहे म्हणून. कॅलेंडरवर तारीख दिसते ना, झाली का कॅलेंडर?
अरे होय, पण पोरा कामधंद्यावाली आहेत, कामाला येणार तेव्हा संध्याकाळी मकरा करणार.
कामधंदा. अरे मुंबईकर बघ, सहा सहा महिने कागदा कापीत असतात आधी.
हा तू मला शिकवू नको.
त्यांना विचार तर करतात, तुला माहित नाही.
नाही नाही, तर करू दे. तू काय करतोस?
माझं तो सांगू मा
तुझ्या घरात कधी मकर केलंस आहेस तू?
ए ए, ए, गंगारामा, कोणला मकराचं कौतुक सांग?
ए तुम्ही चालताव माझी वर.
हा मकराचं शिकवतो आम्हाला.
कसल्या जनता
माझ्या पोरानं टायली मारला नाही ना देवाजवळ म्हणून चालताव.
मी आला हांगणार काय नाही.
शपथ पांढरी लादी मारला नाही पावर.
अरे मकार कसा असावा त्या प्रथमेशला विचार, कसलं ज- जबरी मुंबईतनं चार दिवस येतो आणि मकार करत असतो गणपतीचं.
होय बा बा तिकडे बॉस बॉम्ब वाटतो नंतर मग.
का बोमटू दे, बोमाटला मग काय झालं, पण मकार करतो.
माझ्या पोरग्या असू दे, माझ्या पोरग्यानं काय
तुझा आणि मकाराचा काय संबंध आहे काय?
अरे म्हणजे केला
लादी मारला नाही टाईल सगळी माय
काय मी आला हांगणार. ओ भाऊन तुम्हाला सांगतो, ह्याच्या पोरग्यान दहा वर्षापूर्वी चौरंग द्याला नाही मुंबईतनं.
भाऊन चांदीचा आहे.
हा मी आला हा ना आधीचा त्या चपातीला कागद गुंडाळतात ना, त्या चिकटवला ना त्या चकचकीतला.
दहा वर्ष कल्ला होता, यंदा कल्ला तू लावायच फाटला म्हणून, नाही तर का कल्ला
हा. अरे त्या गणपतीच्या मागचं तर तोरण तरी तरी खाली उत्तर आणि धुवून जरा चांगलं.
कशाला?
काला का निला झाला कालवान लिला बर कलत नाही का मी आला हो.
माझा हिरवा असेल लिकलिक करतोय ना, माझा तोरण लिकलिक करतोय त्याच्यात बसा, गरज नाही.
अरे मग कर नको काय करायला, नाही तर काय मी आला हा.
काय नाही पन्नास.
दहा वर्ष झालं तोरणाला,
ए
अरे तू तर बोलू नको, पन्नास लावायची पेटत नाही पण ठोकीत राहतोस काठी घेऊन.
एकच तोरण आहे.
माझा एकच काला निला पडलाय पण लिकलिक करतो.
आता निघली का म्हणजे जामच बरं आहे.
नाही तर काय मरू दे, ह्याच्या नादाला काय लागतं.
माझ्या नाताला लागूच नका,
नाही ते काय
उद्याचं नियोजन करा.
नियोजन करायची गरज नाही, ठरलेलं आहे तसं.
हा
काय आता आपल्या वाडीचा आपण विषय मिटवलेला आहे मागच्या वेळी.
होय
आपला एक बैल हा जो आहे का एक दिवस विश्वासकडनं, एक दिवस रामाकडनं.
रामाकडनं आज ईश्वरकडे आरती सोपलेली आहे.
त्या फैलीकडनं पण चालू करा, फैलीकडनं पण चालू करा.
हा
माझ्याकडे तुम्ही आठ वाजता येता.
आता तुझ्या बापसान मधी घर बांधला आमचा दोष आहे काय?
अरे मग खालनं चालू केल्या काय, वरनं चालू केल्या काय? माझ्याकडे तुम्ही आठ वाजता येता ना.
हो मग तू उचल आणि घे कोपऱ्यावर, पहिला तुझ्याकडे घेता. प्रत्येक वेळेला तुझं टोकरू कसं सगळ्या.
काय ह नाही ए बरू दे, ते खुला आता
हा काय इसई आहे काय?
बाबा आज विश्वासकडे आरती सोपलेली आहे, उद्या विश्वासकडे आरती चालू करायच्या, रामाकडे सोपवायच्या.
सोपलेली आहे. बस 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 बस.
फक्त ह्याच्या हत्याराचा विषय आहे तो आज काय मोकला करून टाका.
हो
ह्याच्या सामानाचा विषय सांगता येता आजच मोकला झाला पाहिजे.
नाही नाही मग तुला
इकडं इकडं काय म्हणालास?
तुझा सामानाचा विषय
माझ्या सामानाला कुणी सुद्धा हात लावायचा नाही, आता सांगून ठेवताय.
आम्हाला इच्छा पण नाही आहे.
ए ए ए बा ए आम्ही भानगडी नंबर केली आहे, तू भानगडी उकरून काढला आहे.
गेल्या वर्षी भानगडी केल्या बाय, गावकी भानगडी केल्या बाय गेल्या वर्षी.
दोनदा गावकी तुझ्या मुलं बसवायला लागलेली आहे.
अरे पाच दिवसाच्या गणपती दोनदा गावकी बसावी लागते.
हा
तू जरा हा गावावर ढकलू नको, तुझा वैयक्तिक विषय आमच्या गावा गाडीवर आणायचा नाही.
गावापासून ढकलू नको म्हणजे. अरे गेल्या वर्षी पाच दिवसाचा गणपती, पाच दिवसाचे गणपती दोनदा ढोलकं फोडता म्हणजे काय तुम्ही?
शब्द बाबा शब्द जपून वापर.
बे बाबा, हे शब्द जपून वापर.
शब्द जपून वापर म्हणजे अख्खी गावकी आहे इथं.
गावकी आहे म्हणजे गावकीला दोष देतोस तू?
काय बोलतो बघा,
अरे गावकीनेच फोडलं ना.
ए
गावकी काय कोयती मारला निवर ढोलका फुटला तर आमच्यावर घालतोस तो?
अरे पण गावकी ढोलकं वापरीत होती ना.
अरे हो पण तू गावा वाडीवर कसा दोष घालतोस?
बोलतोस कसा तू?
अरे गावकीतल्या पोरानेच वाजवलं आहे ना.
नाही, विषय वेगळा आहे.
विषय ऐकला कसा?
पूजेच्या टायमाला ढोलका ठेवलेला कुठं होता?
कोणच्याकडे होता?
अन्याकडे ठेवलेला होता. गण्याचं माजरू गेलं खरडला तेव्हा फुटला ना. हा विषय झालेला आहे मागच्या मिटिंगला.
मागच्या मीटिंग म्हणजे ही मात्रा कोणची फिरतात ते शोधित तुम्ही.
त्याच्यापेक्षा ढोलका शोधून घरात ते वेलेवर.
ए ए तसं नाही बघ गंगारामा.
गंगारामा काय गोड बोलू नको, बदमाश माणूस आहे नंबरचा.
अरे ए बघ ए बघ बघ एवढं कांद्या अरे वय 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 एवढा
वाडीवाला बोलतो आम्ही ऐकून घ्यायचा.
ए बाबा ए, भरायला पैसे किती लागतात माहिती आहे का?
का
कधी भरलंच आहेस काय?
मला तू भरण्याच्या गोष्टी सांगू नको. आमचं होतं त्या दुशी साईडनी वाजवली, आता आमचं जमलं खुटीला लागलाय, तुमचा काय वाजवा.
आता कुठे आता काढ आणि उद्या कसं वाजवायला घेऊन ये.
आमचं जमलं आता नाही सांगत चालणार, तुम्ही काय तर वाजवा, आम्ही गालावर करू, वाजवणार नाही.
ए ए ए वय वय एवढं कांद्यावर कसे येता वाय. अरे बघ ए हा जनावराचा तू माणसावर आधी कसं घालतोस रे?
माणसाचा विषय नाही जात्या, कुठल्या भरायला पैसे लागतात किती तर
मग
पैसे पैसे
भरतात त्यांना विचार.
अरे वय वय आम्हाला
काय आमच्या घरात काय भांडी वाजवली होती, ढोलकीच वाजवली ती? आम्ही तेव्हा पैसे पैसे नाही दिलं.
असू दे असू दे असू दे बाई.
असं नाही ना.
तेव्हा तुम्ही गावकीच्या पैशाचा भरीत होता हो. आता आम्ही आमच्या पैशाचा भरता आणि वाजवता आहे.
का अरे होय, तुझी हौस आहे की नाही मला सांग. हा मग हा तुला कळतंय ना?
हौशीचा विषय नाही. आरती म्हटल्यानंतर ढोलका नको. हा मला कळतं, ह्याला समजावून सांग.
तात्या, सगळ्यांनी एक एक रुपया काढून काय तर देवीला.
पण एवढ्या वेळ येईपर्यंत तुझा ढोलका काय सोन्याचा पत्राचा घरात ने ना. आता अगदी जड झाला तुला भरायला तर.
अरे मग गावकीच वापरते ना,
होय आता शेलतं घे वाय जरा वापरते ना गपरा ना.
उगाच वाकड्यात जाऊ नका माझ्या.
हे बघ
जाते त्याला सांगवाय जरा.
हे बघ तुझी हौस आहे की नाही मला सांग.
मग
हौस नाही तात्या, आरतीला ढोलका हवा, हा महत्वाचा आहे.
मग ह तुला कळतंय की नाही? तुला ह कळतंय की नाही?
मला ह कळतंय, ह्याला समजावून सांग जरा.
अरे होय होय होय, मी काय सांगता तर वाय जरा ऐकून घे.
माझं सांग, ऐकतोय मी.
आतापर्यंत हौशीवरच चाललेलं आहे की नाही सगळं? हा भरलाच की नाही आजपर्यंत? जसं हौशीन भरस ह्याच्या पुढे भर. हा
तात्या तुझी जो चांगलीच हौस चाललेली आहे मला आज कळलेली आहे तुझी.
हे बाई मी काय सांगतात ऐकून घे. तू एक काम कर, उद्यापासून तुझा तू ढोलकं घे, तुझा तू वाजव आणि तुझा तू घेऊन जा. उगाच आमच्यावर याय नको, आम्हाला हौस नाही आहे.
हात लावायचा नाही कोणी सुद्धा.
हा मग काय रे बा?
हात लावायचा नव, आजपासून घेऊन जायचा. माझीकडे माजरू आहे,
नाही नाही, एक एक मिनिट, एक मिनिट.
मला ऐकायचा नाही या परत.
अरे बाबा, नेमकं काय नेऊ, माधुरी नेऊ की ढोलकं नेऊ?
तुला काय हवंय काय तर घेऊन जा.
काय माणूस आहे.
ठीक आहे, याचा हात्याचा विषय आता मिटलेला आहे. उद्या विश्वासकडे आरती सुरू करायची आणि खाली रामाकडे सोपवायची.
हा,
चला
हा
होय चला, होय रामाला विचारा चालेल काय?
जगल्या सगळ्या विषयात तुझा टोकरू कसं काय रे? हा
अरे चालेल काय कसं?
अरे
खायला पण विषय काढला का तुझा वाकडा आहे त्याच्यात?
बरोबर सगळ्यात वाकडा शिरू नको.
नाही तर काय?
बाबा सकाळी भरून आणता, आता रिकामं केली पोरांनी, आम्ही बोललेलं काय
अरे हा महत्वाचा विषय आहे. आज वाजवलं किती रे तुम्ही या विश्वासकडे यायला?
अरे वाजवले किती मग वाजणार, अकरा वाजून गेले जवळजवळ.
अरे ह्या कायमचा आहे,
नाही तर काय
कायमच आहे म्हणजे ह्या टायमिंगवर उद्या तुम्ही रामाकडे आरतीला जाणार,
जाणार.
जातावच
त्याची बायका पोरं वटीवर झोपलेली असतात. आरती कोणाला करायच्या? बायका पोरांना करायची की गणपतीला करायच्या? कसं वाटतं?
ऐकून घे. रामाच्या घराबद्दल आपण बोलताव काय सांग, कशाला विषय काढतो? ते बायको माहिती आहे ना तुला?
अरे पण पडवीत ना आरती करून मागे फिरायला लागतं.
हो हो पण रामाची बायको नलावर आली तर बायका बाकीच्या हाडं घेऊन घरात जातात. तुला माहिती आहे ना, एकदा तुमसरीन उठली की अंगावर कशी येते. तू विषय काढला साहेब, उद्या गाव तिचे मुलं बसवायला लागेल सगळा. का तर तू विषय काढला, तुला जागेवर जाणून टाकील ती तुझी.
पण आता हा विषय मी काढला, कसं गावकीचा विषय म्हणून काढला रे.
गावकीचा विषय नव्हे, आम्हाला इतके दिवस वाईट वाटतं, आपण आम्ही बोलताव काय गपचीप जाऊन आरती करून येताव की नाही?
होय पण आता विषय मी काढला सांगू नका तिला.
इसाई काय इसाई काय नेमका?
कशाला सांगता थांब. आता तू काढलास म्हणून मी नाही, नको नको, आता तू काढलास तर पुरा होऊ दे.
नाही राव, आता नको, कशाला राहू दे, नको राहू दे, कशाला, ए राहू दे,
नाही नाही थांब तात्या, मला तू सांग,
काय
होय तिकडे.
बोलू ना रे आता मला तू सांग.
ए शिवरामा राहू दे.
नाही आता राहू दे काय तर.
तुम्ही दोघं बघा काय तर.
आज विश्वासकडे उशीर झाला,
तुला का नेहमीच होतो?
उद्या रामाकडे होणार ठरलेलं आहे की नाही?
होय होय.
मग मला सांग, रामाच्या बायकोला कळायला नको?
अरे काय झालं का?
आपलीकडे आरतीला लेट येणार आहेत, आपण घरात आण झोपाय नको? ही गणपतीच्या पुढ्यात आडवी अशी भात खाऊन उतारी पडली.
काय झालं?
आम्ही आरती करायला जात आहोत, त्या रामाच्या बायकोला करायच्या का गणपतीला?
म्हणजे रे
म्हणजे काय हा असं बारदानमध्ये झोपलेलं असतं भूताने. तुला हाय माहिती झोपल्यावर पण दोन फुटाची आहे जाडी तिची.
तसा ना काय तुम्ही पण हसता होते.
नाही तर काय ती पोरा कशाला घेतलेली तात्या बरोबर नाही त्या दिसत.
आधी लहान दोन पोरं आहेत हो. हा गाणे करून काय हसता तुम्ही?
गाणी हा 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 इथं सगळं सोजवलपणा, तिथं गेल्या पोरा चेष्टा करतात, बाई माणूस झोपलेला
हसण्यासारखा विषय हा. अरे अरे मग तिची लहान दोन पोरं आहेत हो.
हे
हा जिथे झोपली तिथे झोपली, आता त्याला काय करणार आपण?
हे तात्या हे, अरे पोरांचं कोणला सांगतो साय?
हा
मग
अरे पोरा कोणला नाही आहेत का बाकीच्यांना?
काय झालं? हा
असं नको तात्या, तू पोरा
हा सगळ्यांना पोरा आहेत.
मग
ती लहान नव, तिला दोन पोरा झाली ना.
अरे होय, पण जिथं म्हैस तिथं रेडकू.
अरे आम्हाला म्हणे रेडकू आज बाण म्हैस पण आज जाय कशाला, बरोबर नाही तात्या.
ए रामा, ए रामा, रामा खाई गेला रे.
ए बा तात्या, तो मांगडे येतोय बोललाय.
हा रामा नाही,
मागणे येतोय आता,
रामा आज आलेच नाही आहे.
रामा नाही
मागणं कधी येतोय ता?
रामा आईला
अरे बा येतोय, तुला काम आहे काय?
हरियाणा नव मागलं पुढलं नव होता तर आला होता, पण पहिल्या दोन घरातच होता.
मग
होता.
पहिल्या दोन घरातच होता, तिथपासून मागितला नाही, माझ्याकडे काय नव्हता.
मला मला दिसलीच नाही तर.
अरे काहीतरी काम निघालं असेल त्याचं म्हणून.
हा मला सांगा बरोबर आहे काय? वाडीला पटतंय काय?
काय झालं?
नाही रे बा,
आपण सगळ्यांकडे जाता म्हटल्यावर त्यांनी आपल्याकडे यायला नको काय?
यायला हवं.
काय?
तात्या हा बरोबर नाही.
अरे त्याचं काम निघालं असेल मग.
त्याचं असं नव्ह, त्याचं काम आम्हाला कामा नव्हत काय?
आम्हाला गावाला नाही काय
अरे तसा विषय नाही.
आम्ही रिकाम तिकडे फिरता होय.
अरे बा तरी पण असं कसा विषय घेतात?
असं कसं काय गडी नव्ह त्याचं आम्ही?
अरे अरे त्या बाई त्या कुंडी
आबा आम्ही आम्ही त्याच्याकडे गेली की नाही,
बा.
होय
मग त्याने आमच्याकडे यायला पाहिजे.
अरे तात्या हे पोरा चार वाजल्यापासून निघाले ढोलका
यायलाच हवं.
चार वाजल्यापासून ढोलका घेऊन त्या पोरगा आपला नाचतोय.
घेऊन.
हा बघ आज सकाळपासून ढोलका घेऊन फिरतोय सुगावत आहे का?
काय तरी आता गलका त्याच्याकडे आहेत म्हणले तर नाचणारच.
मग काय पण हे तिच्यावर सगळ्या भान
द्यायला कोणाला मागित नाही, द्यायला तर पैसे मागतो. हा मग मी काय म्हणतो हे बघ, अरे त्या बा
असं पैसा मागणार बरोबरच आहे. तात्या हा बरोबर नाही बघ, त्या दोन घरात होता, आमच्या कोणाकडे नव्हता.
पण दोन घरात होता की नाही मला सांग?
दोन घरा कोणाची
कोणची का असना वाडी इथलीच आहेत ना.
अरे कोण कोणचे म्हणजे दोन घरा कोणचे ती सांग आधी.
अरे असू देत कोणची पण, पण वाडी इथलीच आहेत की नाही?
असू दे ना प्रत्येक वेळेला. अरे काय तू माणूस आहे, तुझ्याकडे नाही नाही सकाळी तुझ्याकडे शेण काढायला येतो म्हणून तू आम्हाला हकाशील.
घरा वाडी इथली होती की नाही मग? अरे तसं नव्हे, असं नसलं कोणची पण.
तात्या दोन घरा कोणाची माहिती? पहिलं त्याचं त्याच्याकडे चालू झाल्या म्हणून, आणि दुसरं तुझं.
हा मग हा हा
आमच्या कोणाकडे ता नव्हता.
अरे बरोबर आहे ते त्यात.
बरोबर कसा तू म्हणतोस? आम्ही त्याच्याकडे जातो त्यानं आमच्याकडे यायला पाहिजे की नाही?
अरे ते अरे होय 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 बा, इसं ऐकून घ्या आधी काय तर व्यवस्थित. हा तिथे होय पावरी साहेबांनी त्याला ग्रामपंचायतीच्या फंडात म्हैस द्यायला नाही, ती दाव्याला उभी राहते घय. हा
म्हैसीचा विषय आम्हाला नको.
थांबा, म्हैस कोणी आणला?
त्या आणला त्याच.
दावा कोणाचं?
तू पुढे ये,
तू असं भानगडीचा इशारा की मागीकडे बोलतो.
नको तुला मी मागणं पाठिंबा देतो.
नको काय नको
तात्या, तुला पाठिंबा कमी आहे.
हा अरे अरे अंगावर पडेल बस मी आला बसलाय का पाठिंबा व्यवस्थित? मी अरे ती म्हैस दाव्याला उभी राहत ना.
हे म्हशीची कौतुक सांगू नको. म्हैस आणणार कोणी?
काय ध्यान आणला त्याच त्याचा आम्हाला तर का
दावा कोणाचं? वाडा कोणाचं? मग आम्हाला त्याला कशाला?
आम्हाला त्रास का?
आम्हाला त्रास का? पाठिंबा,
बरोबर आहे, आज माणसं ठरली बघ.
पाठिंबा.
तू नेमका कोणत्या बाजून आहेस? हा अरे बा असू दे, म्हैस म्हैस स्वतः गेला नाही रे, म्हैस स्वतः गेला.
असू दे नावर
अरे होय, पण ही बाकीची पोरं काय खुली म्हणून फिरतात काय मला सांगा.
होय होय असू दे. हे बघ
आमची गुरं आम्ही आठ आठ दिवस जागा बांधून ठेवतो गणपतीतनं.
हो तात्या, आम्ही जर त्याच्याकडे जायचं हवं असेल तर त्यानं आमच्या सगळ्यांकडे यायला हवं.
हा हा अरे म्हणतोस ना बरोबर आहे.
नाही तर ह्याच्याकडे जायचं.
ह्याच्याकडे आम्ही ह्याची तुझीकडे पण येणार नाही, कारण तो फक्त तुझीकडेच येतो.
अरे बा अरे माझा काय, अरे ईसा
बरोबर आहे, ता तुझीकडे येतो, आम्ही तुझीकडे येणार नाही. विषय संपला, विषय संपला, चला.
ईसाई मी
अरे इशे थांबला जात्या.
अरे हे बघ ऐकून घ्या, हे बघा त्याची आता अडचण आहे आपल्या वाडीतल्या म्हणून आपण त्याला
अरे मग ह्या पोरांना अडचणी नाही काय? आम्हाला अडचणी नाही काय?
आम्हाला अडचणी नाही का?
तू पुढे येऊन काय बोल, माझ्या कशाला धावतोस?
हे बघ मी काय सांगतो त्या इथे लक्षात घे.
आम्ही बघत आहे, मगापासून बघतावच आहे सगळा. तू बोल ना, आता मी काम करतो.
तात्या, आणि गुरांचा आम्ही आठ आठ दहा दहा दिवस गुरा बांधून ठेवतो.
मी पंधरा दिवस सवय होण्यासाठी आधीपासून बोलतो.
तू पुढे येऊन बोल ना काय.
आता सगळी डायलॉग संपली, घे तू.
देव घरात शेडले, देवाच्या सामने भानगडी बऱ्याच दिसतात काय रे?
म्हणजे आम्ही भानगडी करतो म्हणजे रामा येत नाही हा विचारायचं नाही.
नाही का हा विषय काढला ना कुणी? हे बघा ऐकून घ्या, आता देव घरात शेडले, देवाच्या सामने भानगडी नको. रामा पण आता इथं नाही, त्याच्यामुळे हा आता काय रामाचा विषय आहे तर आपण देव पाण्यात गेले का मीटिंग घेऊ आणि मोकला करूया, बरोबर आहे का ना भाऊ?
नाही नाही नाही,
होय होय, अजिबात आम्ही येत नाही.
जमणार नाही.
देव पाण्यात गेल्यावर नको.
का?
ए गावकी आता आहे ना सगळे बोला काय द्यायचंय.
तू आता मागं येतो.
तू मागे येतो काय?
हा ये
ए, ए तू पुढे आलास तर मी घरात जायला लागेल.
घाबरला तुला.
तू आता काय म्हणालास?
अरे तू पण ह्या पोरांच्या नादात काय लागतो?
पोरा तू काय म्हणालास ते सांग.
अरे बा तुला तरी कधी हवं, म्हातारा झालेला तू, अर्धी लाकडा गेले,
सुपारी काढ तुझी.
अर्धी लाकडा गेली मसनात, आणि तुला हा पोरांच्या नादात लागतोस तू? हा देव घराशी आहेत, भानगडी बरे दिसतात काय मला सांग? हा
भानगडीचा विषय आम्ही काढलेला का?
नाही ते काय? हे बघ देव पाण्यात गेले का आपण ह्या विषयावर मिटिंग घेऊया आणि कायदा मोकला करूया. आता देवाच्या सामने भानगडी नको.
नाही ना, जमी यायचं नाही तर
देव पाण्यात गेल्यावर जमणार नाही.
न जमा काय झालं?
जमणार आहे?
नाही नाही.
आजपर्यंत देव पाण्यात गेल्यावर कुठचा विषय मिटलेला आहे?
काय झालं?
तुम्ही प्रत्येक वेळेला हच म्हणता, देव पाण्यात गेल्यावर विषय बघूया, देव पाण्यात गेल्यावर मा काय होतं तुला सांगता.
काय काय होतं?
दरवेळेला विसर्जनाच्या टायमाला घरातला माणूस गणपती घेत असतो, महिला मंडळ गौरी घेईन, चाकरमानी बॅगा घेईन, चाकरमानी सगळ्या बॅगा घेत असतात.
होय होय हा हा हा
गणपती पाण्यात गेला की घरातलं घरात येतात आणि चाकरमानी बॅगा घेऊन तिथंच रिक्षात आणि एसटीत बसतात, निघून जातात. वर्षभर विषय आम्ही चालता आहे. चार गणपती गेले विषय मिटत नाही, तो उघडू नकोस.
मागले सगळं तसंच
अरे दादा मागच्या चार वर्षाचा विषय मिटलाय तर
मिटलं काय
आहे.
काय विषय मिटणार आहे?
सांग
अरे होय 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 बाप, ह्या टायमाला आपण काम करूया, तिथंच वलेच्यावर मिटिंग घ्यायची, कोणाला जायला द्यायचं नाही.
कुठं? नदीवर? नदीवर
पहिली मिटिंग घ्यायची मगच विसर्जन करायचं, भले अनंत चतुर्दशी उजाडली तरी चालेल,
एवढ्या दिवस मी काय नदीवर थांबण्याचा नाही.
पण आता
तात्या? अरे माणसा इथं घरात येत नाही, नदीवर कोण येणार आहे?
आता आता देवाच्या सामने भानगडी नको.
चला, आजपर्यंत आपलं ठरलेलं आहे तसंच हा विषय.
चाललं आ बघा
कुठचा विषय काढला होता विषय भेटत
बस बस बस.
हा
नाही.
हे बघा लवकर आरती आज उरकलेली आहे, पहिला दिवस आहे, लवकर करायचं आणि झोपूया. चला ए चला रे चला.
ए पैसे बदल तू.
काय उगा ह्यांच्या नादाला लागतं, भले रे काय पण
कशाला
अरे आपल्याला तर हिशेब खायला मागला.
विषय काढतात. तुम्हाला पण रामाला सांगता येत नाही.
आता काय ते विचारून बघ, अख्खी गावकी आहे.
आता सगळी पोरा पण आहेत, सगळं विचारून घे.
काय दप्तर करता
आपल्या गावकीचा पैसा आहेत की नाही?
लक्षात आला विषय.
आपल्या गावकीचा पैसा खय तर आपल्याला विचारू नको.
चला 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 ए चला.
मग पैसे गेला खय?
पण विषय काढेल पण मागणं तुम्ही पालायचा नाही.
ए तात्या, ए बस, सगळा विषय आहे अजून संपलेला नाही आहे.
काय झालं? कसला विषय?
मला तू सांग, मी विषय काढल्यावर तुम्ही पालायचा नाही.
आम्ही खय पलतावा आहे.
आम्ही पलताव काय सांग, आम्ही मांग हाव
तुम्ही हाव म्हणून भीती आहे मला. शपथ दोन वेळा तोंडावर पडला मी गावात.
मांगली मागच्या वेळी आम्ही मांगलीकडे बाहेर थांबली होता.
थांबलेला हाव.
मागली माग, अरे मला माहिती आहे बापसाला मागं डोलाय का.
अरे काय होतंय का? जाऊ आम्ही घराशी.
पोरांचा एक विषय आहे.
विषय
काय आहे?
विषय काय आहे
आपल्या गावकीचं पैसे अजून
हा दोन वर्ष झाली त्या कोरोना आलेला बघ.
<laughs> ते घेता
पुढे जाऊन त्याला विचार.
हा
तू विचारतोय तात्या वाज इथं बस,
त्याला मी झेपण केला, त्याला मी झेपण केला,
याला सांग काय
त्याला नको, तू इथं वाज बस.
त्याला झे
चेष्टेवारी तुम्ही बघितला तर सगळं गावकीचा विषय पोरण चेष्टम करता.
काय विषय तुमच्या फार सगळ्या काय आहे दम आहे विषय? काय फालतू विषय काढता नाही तर काय भले आहे काय?
मग तुझा घेऊया काय चांगला विषय कुठला असेल तर? हा म्हणजे आमच्या विषयात जाऊ ना का
फालतू आमचे विषय फालतू.
नाही तर काय? अरे दादा देव घरा शेल्याने भानगडी देशे कसं काढता तुम्ही?
मला भानगडी नव्हे पोरा आता म्हणतात तर पण बरोबर आहे.
मग काय काय बरोबर आहे?
दोन वर्षापूर्वी करोना आलेला
हा काय विषय आहे? सगळीकडे चालला होता कोरोना.
ए बाबा, ए इथे हाय
मी आला विषय काढणार.
विषय पुढं आला.
जरा ऐक,
विषय पुढे आहे काय? मग डायरेक्ट विषयाला हात घाल ना.
दोन वर्षापूर्वी करोना आला, ऐकून घे.
परत तसा आहे.
तेव्हा सरकारने काय पंचायतीने काय सांगितलं, काय ठेवायचं, जवळ कोणी एकमेकाच्या जायचं.
सुशिक्षित अंतर ठेवायचा. सुशिक्षित अंतर जायचं नाही.
शिमग्याच्या टायमाला करोना टोकरीवर काढला नव्हती, होती ना हो? दोन वर्षापूर्वी टोकरीवर काढला, सगळं जाम करून टाकला नव्हता.
होय होय
पण आपल्या वाडीत काय बाधिकार नव्हता.
नव्हता वाय जरा कमी होता.
अगदी गणपतीपर्यंत आपलीकडे काय करोना पसरलेला नाही.
नाही.
तेव्हा आपल्या वाडीत काय ठरवला का आपलं सगळं उत्पन्न आहे तर गणपतीच्या आरतीवर आहे का आता, बरोबर?
होय होय भजनावर आणि आरतीवर. बरोबर.
आपण ज्या घरपट आरती करता त्याच्यात शंभर शंभर रुपये काढता, त्याच्यावर सगळं उत्पन्न आहे.
होय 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 होय.
काढलेलं ना रे पैसे, पैसे काढलेले पैसे कुठे आहे?
अगदी बरोबर विचारलं साहेब तू.
हा आमचा प्रश्न आणि उत्तर आहे.
आमचं पैसे काही आहेत
अरे पैशाचं काय रामाकडे वहीत लिहून ठेवलेलं आहे सगळ्यांचं.
अरे मागच्या चार वर्षाचं माझ्याकडे पण लिहिलेलं आहे.
अरे हाय तर काय वाडी सोडून गेला का गाव सोडून गेलाय?
आणि हा फलून गेला होता.
अरे आजचं उद्या दे ना पैसे.
अरे मग गावकीचा पैसा आहे खय आहे तर कलाय नको.
तू पुढे येतोस?
पुढे कशाला बस तुझ्या?
अरे तर दे ना आजचं उद्या पैसे. तर काय बोलून जातोय काय? हा
अरे मी काय पळून गेला होता काय माझ्याकडे घेतलं होतं?
ऐक ऐक जरा, जा माणूस हिशोब दिला आहे रामा ता गावकीला येत नाही, कुठच्या आरतीला येत नाही, वाडीची पूजेची वर्गणी देत नाही, गोंधळाची वर्गणी पालखीची पण वर्गणी दिलेली नाही, त्याच्याकडे वाडीचा हिशोब त्याला जुना जाणता म्हणून काय काय देवाऱ्यात ठेवायचा?
काय? हा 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 हा. अरे का जुना जाणता माणूस आहे मग. अरे होय असू दे तर दे. आता काय काय ता एक काम करा, ह सगळं तुम्ही रामाच्या बाबतीतलं विषय काढता वाय, त्याच्यामुळे आता इथं उगलीत राहून काय त्याचा उपयोग नाही. देव पाण्यात गेले का त्या मीटिंग मध्ये सगळा काय त्या विषय आपण घेऊया. हा
आम्हाला सगळं कळलेलं आहे. तू त्याच्या लोणी लाव, सकाळी शेण काढायला येतो म्हणून. चला रे,
असू दे, आता भानगडी नको.
अरे विषयाचा पण इथं झालं
तुम्ही कुठचा पण विषय काढा, रामाचा विषय काढला होता.
चला मी यांना विषय काढणार.
काय?
चला चला नाही तर
अरे सगळे विषय घेऊन रामाकडेच जातात.
अरे त्याचं खैर ह्यान घेतला नाही, तुला माहित
चला चला
काय
खरंच नाही सगळं देवाच्या ह्याच्यात मग सगळं ह्या
वरचं टाकतलं.
ए ए ए लवकर आरती उरकले, लवकर
चालतं.
ए
करायचं आणि झोपूया. काय रे,
चालतं.
ए अरे ए अरे पहिला दिवस आहे तात्या.
उगाच कशाला रात जागरणी करत राहायचं, नाही तर काय?
अरे घराशी काय बोलता मी येलो.
मग
काय झालं?
आमच्याकडं आमच्याकडे वाईट भजन करूया ना, पहिला दिवस आहे.
करायचा काय?
असंच.
वाट आग सुटले हो या आता.
असंच नव पोह सांगतो,
हा हा
हा ना मग
पोह सांगतो.
हो, भजन झालं.
ए जरा पोह्यात चार कांदा टाकायला सांग रे.
कांदा महाग झाले.
अरे होय टाक.
ए, नकावडी सांग चाय.
काय काय मी आलं
तू बा पुरा बोलव शपथ सांगता.
तर तुम्हाला कुणकुण लागली होती बहुतेक, तरीच रुजल्यासारखं बसलं पाहिजे, जाग्या हलायला तयार नाही.
अगे
हा.
अरे आयला हाक मारले मी येलो. अगे आये कांदा फोन कर गे, नाकावडी चाय पण कर.
चला आता काय.
दणकवून टाका, बरेच दिवसांनी भजन करायचं आहे.